ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघतोय महालक्ष्मी एक्सप्रेसचे प्रवासी तब्बल 12 ते 14 तास ट्रेनमध्ये अडकलेले आहेत. बदलापूर ते वांगणी या स्थानकांदरम्यान ही ट्रेन अडकलेली आहे. जवळपास 1000 ते 1500 प्रवासी यामध्ये अडकलेले आहेत आणि आता NDRF ची टीम घटनास्थळी पोहोचलेली आहे.
अगदी साधारण अर्धा तास झालेला आहे. NDRFची टीम जी आहे ती एक्सप्रेसच्या जवळ पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी एक्सप्रेसमध्ये अडकलेले एक संतप्त महिला आहे, प्रवासी आहे, तिची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती आपण ऐकूयात.
आम्ही काल CST वरून कोल्हापूरला जाण्यासाठी या ट्रेनमध्ये बसलोय, पण काल रात्री 10 पासून ट्रेन बंद आहे. आम्ही इथे रखडलोय. टीव्हीवर, मोबाईलवर दाखवत आहेत की आम्हाला मदत मिळते, पण आम्हाला इथे कुठलीच मदत मिळत नाही आहे. आमची मुलं खायला काही नाही आहे, खूप कंटाळले आहेत, रडतात आहेत. हा प्रॉब्लेम आहे आणि अजूनपर्यंतही काही कोणतीच मदत आम्हाला इथे मिळालेली नाही आहे.
आपण बघितलं स्वाती, निराशेनं हतबल झालेली ही एक माता आहे, लहान मूल आहे, 8:15 वाजल्यापासून ट्रेनमध्ये आहेत, खायचं सगळं संपलेलं आहे आणि मोठी माणसं समजून घेऊ शकतात, पण लहान मुलांना भूक लागल्यानंतर काय द्यायचा हा प्रश्न या आईसमोर पडलाय.
अगदी त्यामुळे इथे गंभीर प्रश्न उपस्थित राहिला तो हा म्हणजे की NDRFच्या पथकाला घटनास्थळी पोहोचण्यासाठी इतके तास का लागले? जर पहाटे 3 पासून ही ट्रेन या ठिकाणी अडकली होती तर व्यवस्थितरित्या संदेश पोहोचवण्यामध्ये कुठे तर रेल्वे प्रशासन अपयशी ठरलं का? आणि जर त्यांना एवढ्या मुसळधार पावसाची शक्यता किंवा शंका होती किंवा त्यांना अंदाज होता तर त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने तितका अलर्टनेस दाखवला नाही का? ती खबरदारी घेण्यात कुठेतरी प्रशासनाचं हे अपयश म्हणावं लागेल आणि त्याच संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी अडकलेल्या प्रवाशांच्या आपल्याला बघायला मिळत आहेत.
अगदी स्वाती, ही दोन दृश्य आपण बघतोय. एका बाजूला जे 7 प्रवासी उतरलेले होते ट्रेनमधून, ते गावकऱ्यांच्या साथीनं त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे सकाळी पहाटेच उतरलेले होते. सकाळी उजेड पडल्यानंतर त्यांनी ट्रेनमधनं बाहेर पडणं हिताचं समजलं होतं, मात्र ते अडचणीत आले आणि गावकऱ्यांनी मोठ्या पावसामधून त्यांना बाहेर काढलं दोरीच्या साहाय्यानं. कसं ते आपण तू बघतेस.
अगदी संदीप, आणि केवळ या 7 प्रवाशांचीच मदत नाही तर या ठिकाणी जे 50 जणांचं पथक NDRFचं दाखल झालेलं आहे त्यांच्या मदतीला देखील वांगणी परिसरातले जे गावकरी आहेत ते या ठिकाणी त्यांचा हातभार लावण्यासाठी पुढाकार घेत असताना आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे खरं तर सर्वतोपरी मदत जेवढी करता येईल या अडकलेल्या प्रवाशांना ती मदत या ठिकाणी होताना दिसते. मात्र कुठेतरी ही मदत या ठिकाणी उशिरा पोहोचली हे देखील आवर्जून नमूद करायला हवं.
अगदी NDRFचे जवान आता आपण बघतोय लाईफ जॅकेट घालताना दिसत आहेत प्रवाशांना आणि बोटीच्या सहाय्यानं जर या सगळ्या प्रवाशांना आणण्यात आलं, थोड्या वेळामध्ये पाणी ओसरेल आणि त्यानंतर थोडीशी ट्रेनच दुसऱ्या ट्रेनच्या सहाय्यानं ओढून बदलापूरपर्यंत आणण्यात येईल अशी सुद्धा माहिती PRO कडून देण्यात येते. मात्र जर बोटीच्या सहाय्यानं जर या डोंगराच्या पायथ्याशीपर्यंत या सगळ्या प्रवाशांना आणायचं असेल तर खूप वेळ लागेल या सगळ्यामध्ये आणि त्यामुळे आता काय निर्णय घेते NDRF आणि रेल्वे प्रशासन हे मात्र बघावं लागणार आहे.
बरोबर, अगदी अगदी दुसरा काही मार्ग आहे का? आणि त्यासोबतच गेल्या इतक्या तासांमध्ये अडकलेल्या काही तिथले जे प्रवासी आहेत त्यांना काही शारीरिक दृष्ट्या काही इजा झाली आहे का किंवा त्यांना काही शारीरिक त्रास उद्भवला आहे का, त्या दृष्टिकोनातून NDRFच्या टीमकडे काही मेडिकल मदत असणार आहे का, हे पाहणं देखील मदत महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश गायकवाड घटनास्थळाहून आपले प्रतिनिधी आपल्याला प्रत्येक क्षणाची अपडेट देत आहेत. गणेश, एकूणच रेस्क्यू ऑपरेशन कुठपर्यंत आले, कशा पद्धतीने या ऑपरेशनला सुरुवात झाली आहे, कारण NDRFची टीम आता एक्सप्रेस पर्यंत पोहोचल्याचं बघायला मिळतंय.
खरं आहे स्वाती की NDRFची जी टीम आहे ती एक्सप्रेस पर्यंत पोहोचलेली आहे. त्या प्रवाशांना खाली उतरवण्याचं काम सुरू आहे. मात्र काही बोटी कमी पडत आहेत, कारण 1,500 जवळजवळ प्रवासी आहेत. त्याच्यामुळे एकाच वेळेस त्या प्रवाशांना रेस्क्यू करणं जमणार नाहीये.
हो हो
काही थोड्या थोड्या लोकांना या ठिकाणी रेस्क्यू करावं लागणार आहे. त्या पाण्यातून एक्सप्रेसमधून बाहेर काढून सुरक्षित स्थळी घेऊन यावं लागेल.
हम्म हम्म
त्याच्यामुळे 3-4 जणांना बोटीमध्ये बसून या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे.
हम्म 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 हम्म
याला जवळजवळ अजून काही तास लागण्याची शक्यता आहे, कारण तब्बल 1,500 प्रवासी या एक्सप्रेसमध्ये आहेत आणि सगळ्यांना सुखरूपपणे या ठिकाणी बाहेर काढायचं
हम्म
अगदी
आहे.
हम्म हम्म
गणेश या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर NDRF किंवा रेल्वे प्रशासनानं सांगितलं होतं, आपण PROशी पण बोललो की खाण्याचं साहित्य ट्रेनमध्ये एक्सप्रेसमध्ये पाठवलेलं आहे अगोदर, ट्रॅकच्या साहाय्यानं, ट्रॅकच्या माध्यमातून या ठिकाणी काही कर्मचारी गेलेले आहेत आणि ते खाण्याचं साहित्य पोहोचवलंय, पण प्रतिक्रिया येत आहेत प्रवाशांच्या की काहीही त्यांना पोहोचलेलं नाहीये.
स्वाती, संदीप, जर रेल्वेचे जर PRO म्हणत असतील की खाण्याचं साहित्य त्या ठिकाणी पोहोचवलं असेल तर प्रवासी अशी प्रतिक्रिया देऊ शकत नाहीयेत, कारण ट्रेन मार्गाने किंवा लोकल मार्गाने हे जर खाण्याचं साहित्य पाठवलं असेल तर ते मिळणं शक्य नाहीये, कारण ट्रॅकवर एवढं मोठ्या प्रमाणात पाणी आहे की लोकल सेवा ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे कर्जतच्या दिशेने जाणारी. त्याच्यामुळे लोकलच्या मार्गाने या ठिकाणी खाण्याचं साहित्य पुरवलं जाऊ शकत नाही. तर रस्ते महामार्ग असं तुम्ही म्हणाल तर रस्त्यावर या ठिकाणी वांगणी कर्जत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आहे.
हम्म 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 अगदी गणेश, रेस्क्यू ऑपरेशनची अपडेट तर आपल्याकडून जाणून घेणार आहोतच, मात्र घटनास्थळावरती नेमकी काय परिस्थिती आहे ते स्वतः NDRFच्या जवानांनी सांगितलं आहे, बघूयात.
फक्त नेव्हीच्या जे बोट्स आहेत त्या ठिकाणी.
तर या क्षणाची अपडेट हाती आली त्यानुसार आतापर्यंत 117 महिला आणि मुलांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. NDRFचं पथक काही वेळापूर्वी या ठिकाणी दाखल झाले आणि आत्ताची सर्वात मोठी बातमी रेस्क्यू ऑपरेशन संदर्भातली ती म्हणजे तब्बल 117 प्रवाशांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात एक मोठं यश या ठिकाणी NDRFच्या टीमला.
आपण बघतोय NDRFचं बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे आणि आताची सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे आतापर्यंत 117 महिला आणि काही मुलांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे NDRFचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मोठ्या पाण्यामध्ये जिकिरीच्या सगळ्या रेस्क्यूमध्ये हे सगळे अधिक NDRFचे जवान उतरलेले आहेत आणि या पाण्यामधून, या एक्सप्रेसमधून या ठिकाणी 117 महिला आणि मुलांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी अडथळे निर्माण होत आहेत, पण या सगळ्यामधून वाट काढत NDRFच्या टीमनं युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे आता सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे 117 लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलंय.
अगदी संदीप, 117 लोकांना बाहेर काढले, मात्र अद्याप 1500 ते 2000 लोकांची संख्या आहे, प्रवाशांची संख्या आहे, त्यामुळे मोठा वेळ लागणार आहे, काही कालावधी जाणार आहे जेणेकरून या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढावं लागणार आहे. त्यामुळे अजून किती तास लागतो आणि कशा पद्धतीने हे रेस्क्यू ऑपरेशन केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी स्वाती, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर NDRF न सुरुवातीला महिलांना बाहेर काढलेलं आहे आणि त्या महिला आणि लहान मुलांना बाहेर काढण्यामध्ये NDRF ला यश आलेलं आहे. 117 महिला आणि लहान मुलांना बाहेर काढणार आहे. प्राथमिकता आपण बघितलं तर महिलांना आणि लहान मुलांना दिली जाते आणि त्यानंतर मग पुरुष आणि जे वयोवृद्ध असतील त्यांना सुद्धा बाहेर काढलं जाईल.
हो हो, अगदी. त्यामुळे वयोमानानुसार ज्यांना खरंच जास्त शारीरिक पातळीवरती त्रास झालेला आहे अशांना, तरुणांना प्राधान्य कमी, मात्र जी लहान बाळं आहे, माता आहे त्यांना प्राधान्यानं या ठिकाणी बाहेर काढण्याचं काम NDRFच्या जवानांनी केलेलं आहे. त्यासोबतच काही शारीरिकदृष्ट्या जर काही लोकांना त्रास झाला असेल तर त्यांच्यापर्यंत मेडिकलची जी मदत आहे ती देखील पोहोचवण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे या पथकासमोर.
अगदी स्वाती, आपण बघतोय 8:20 हे सगळे प्रवास करतायत आणि रात्री 3 वाजल्यापासून, पहाटेच्या 3 वाजल्यापासून वांगणी आणि बदलापूर दरम्यान हे सगळे प्रवासी अडकलेले आहेत. लहान मुलं आहेत, महिला आहेत, वयोवृद्ध आहेत, खाण्याचं साहित्य संपलेलं आहे, पाण्याचा प्रवाह वाढतोय, आजूबाजूला पाऊस धुवाधार सुरू आहे, दृश्यमानता कमी आहे. या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घबराट आहे आणि या सगळ्याचा परिणाम जो आहे तो थोडीशी घबराट निर्माण झालेली होती प्रवाशांमध्ये.
अगदी
मात्र NDRF ची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. वेगवान बचाव कार्य सुरू झाले. 117 महिला आणि मुलांना बाहेर काढण्यात आले. घटनास्थळावर नेमकी काय परिस्थिती आहे, रेस्क्यू ऑपरेशन कसं सुरू आहे, NDRF चे कमांडर काय सांगतायत बघूयात.
मैं Mahesh Garawale, deputy commandant 5 NDRF। मेरी दो टीमें यहाँ पहुँच गई है, जो आप मेरे सामने देख रहे हो। महालक्ष्मी ट्रेन को पानी में स्टक हो गई थी, तो मेरी 6 बोट अभी काम करना शुरू कर दिया है और मेरी पहली बोट लोगों के पास पहुंच गई है। हम बहुत जल्दी लोगों को रेस्क्यू कर देंगे।
अगदी तर रेस्क्यू ऑपरेशन सुरू असलेल्या प्रतिक्रिया दिलेली आहे. कमांडर आपल्याशी बोलत होते आणि त्यांची ही प्रतिक्रिया कशा पद्धतीने आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे ते आपण पाहतोय. ही दृश्य आपण त्या ठिकाणी पाहतोय. तब्बल जवळपास 117 नागरिकांना या ठिकाणी प्रवाशांना जे आहे ते बाहेर काढण्यात आलेले आहे. मात्र प्रवाशांचा आकडा मोठा आहे, त्यामुळे निश्चितच मोठा कालावधी या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे प्राधान्यक्रमाने नेमकं कोणकोणत्या नागरिकांना या प्रवाशांना बाहेर काढलं जाणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी हे बघ स्वाती, हे बघू शकतोय आपण की नेव्हीचे जे कमांडर आहे, जवान जे आहेत ते सुद्धा आता उतरलेले आहेत. नेव्हीच्या बोट सुद्धा बचाव कार्यासाठी आलेले आहेत. आपण बघितलं की एअरफोर्सचे जे हेलिकॉप्टर आहे ते सुद्धा या सगळ्याचे पाहणी करत होते.
हो हो, पाहणी.
मात्र आता NDRF सोबत नेव्हीचे जवान सुद्धा या बचाव कार्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि चामटोळी जे गाव शेजारी आहेत या गावकऱ्यांची मोठी मदत या सगळ्या बचाव कार्यामध्ये होते.
अगदी खरंय.
मग तो डोंगराच्या बाजूचा रस्ता दाखवण्यासाठी असेल किंवा जे 7 प्रवासी या ठिकाणी पाण्यामध्ये उतरले होते ट्रेनच्या खाली त्यांना वाचवण्यासाठी असेल, चामटोळी गावच्या गावकऱ्यांचं मोठं योगदान आहे. हे नेव्हीचे जवान आपण बघतोय या सगळ्या बचाव कार्यामध्ये उतरताना दिसत आहेत आणि नेव्हीच्या बोट सुद्धा आता प्रवाशांना आणण्यासाठी जात आहेत.
अगदी, तर आपण पाहतो एनडीआरएफच्या पथकाला मदत करण्यासाठी नेव्हीचे जवान देखील असा सरसावले आहेत, त्यासोबतच या ठिकाणचे गावकरी देखील आहेत. त्यामुळे कुठेतरी आपलं मनोबल ढासळत चाललेले जे प्रवासी आहेत त्यांच्यापर्यंत ही मदत जितक्या लवकरात लवकर पोहोचवता येईल आणि जितक्या लवकर या सगळ्या प्रवाशांची सुटका कशी होईल याच दृष्टिकोनातून आता हे पथक जे आहे ते प्रयत्नशील असणार आहे.
अगदी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुखरूप या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्याचं आव्हान या सगळ्यामध्ये एनडीआरएफच्या जवान आणि नेव्हीच्या जवानांसमोर आहे. दरम्यान या ट्रेनमध्ये अडकलेल्या प्रवाशांचा नेमका अनुभव काय आहे तेही बघूयात.
पासून आम्ही इथं रात्री प्रवास करतो, रात्रीपासून प्रवास करतोय महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये. वांगी ते बदलापूरच्या मध्ये आम्ही आहे अडकलेलो आहे. जवळजवळ 2 ते 3 हजार प्रवासी अडकलेले आहेत. सकाळपासून कोणतीही सहाय्यता मिळालेली नाही आहे. पूर्ण आम्ही रात्र 3 वाजल्यापासून पाणी ट्रेन खालीच आहे आणि आता ट्रेनमध्ये काही बोगीमध्ये पाणी पोचलेलं आहे आणि तरी कोणतीही हे होत नाही. न्यूजमध्ये आम्हाला कळते की नाश्ता जेवण सगळं पोचलेलं आहे लोकांना, तरी काही पोचलेलं नाही इथं. तरी कृपया लोकांची सहाय्यता करावी. बारकी मुलं आहेत, भरपूर वयस्कर लोक आहेत, त्यांना आम्ही घेऊन नाही जाऊ शकत. प्रत्येकजण बोलताय, न्यूजला बोलतायत की पोचले एनडीआरएफ इथं पोचलेले नाही आहे. जे बोलताय ते खोटं बोलताय सगळे लोक. आम्हाला सहाय्यताची गरज आहे आणि प्लीज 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 सहकार्य करावं आम्हाला.
बदलापूर आणि वांगणी दरम्यान जी महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली होती त्या ठिकाणी जे 7 प्रवासी अडकले होते त्या 7 प्रवाशांना चामटोलीच्या ग्रामस्थांनी बाहेर काढलेलं आहे सुखरूपपणे. आपण पाहू शकतो की तोंडली देखील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी देखील या ठिकाणी त्यांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे. हेच ते प्रवासी आहेत. आपण पाहू शकता की दोरीच्या साहाय्याने या 7 लोकांना या ठिकाणी सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे. काय परिस्थिती होती रात्रीपासून आपण त्यांना विचारणार आहोत. काय सिच्युएशन होती रात्रीपासून तुम्ही अडकला होतात?
रात्री 8:30ला तर इथेच अडकलेली, 8:30 वाजता इथून निघली, 10:30 वाजता इथून अडकलो आम्ही अंबरनाथला. इथून 12:30 वाजता ट्रेन निघाली. इथून जे 12:30 12:45 वाजता इथं अडकली ती सकाळपर्यंत इथंच होती. पाण्यात जसं हे वाढत होतं ना पावसाची धार, त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला की बाहेर पडायला लागणार.
पण तुम्ही 7 लोक जे अडकले होतात मग ट्रेनमधून का उतरलात तुम्ही?
पाणी वाढतच होतं, कमी होतच नव्हतं, त्यामुळं आम्ही पटरीवरून जायचा निर्णय घेतला. पटरीवरून आलो, मग या लोकांनी हात केला की थांबा तिथंच, पुढे नका जाऊ, पाणी वाढते. तर या लोकांनी आम्हाला बाहेर काढलं.
किती वेळ थांबला होता तुम्ही तिथे?
तरी 1.5-2 तास थांबलेलो.
अच्छा, कशा प्रकारे गावकऱ्यांनी तुम्हाला कशा प्रकारे बाहेर काढलं?
गावकऱ्यांचं मनापासून आम्ही आभारी आहे. या गावकऱ्यांच्यामुळे आम्ही आज सुखरूप इथं पोहोचलेलो आहे.
आपण पाहू शकता की NDRFची आणि ठाण्याची जी टीम आहे त्यांना घटनास्थळी दाखल व्हायला उशीर लागला, मात्र जे गावकरी आहेत त्यांनी या ठिकाणी या रेल्वे प्रवाशांना वाचवलेलं आहे, सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामुळे जे वाचलेले प्रवासी आहेत ते गावकऱ्यांचे आभार व्यक्त करत आहेत. गणेश गायकवाड, News18 lokmat, Vangani.
तर आपण पाहतोय महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये अडकलेले जे प्रवासी होते, ज्यांनी खरं तर पाण्याची पातळी वाढल्यानंतर जीवाला धोका होऊ शकतो या भीतीने त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि बाहेर पडलेले या प्रवाशांना त्या ठिकाणच्या गावकऱ्यांनी मोठ्या हिमतीनं त्यांना वाचवलेलं आहे आणि खरं तर तब्बल 7 प्रवाशांचा जीव या गावकऱ्यांनी वाचवलेला आहे. त्यामुळे कुठेतरी हे प्रवासी गावकऱ्यांना धन्यवाद देत आहे आणि फक्त एवढ्यावरच न थांबता हे जे गावकरी आहेत ते आता NDRFच्या पथकाला देखील, या जवानांच्या मदतीला देखील पुढे सरसावलेले आहेत आणि या गावकऱ्यांच्या मदतीनं NDRFचं पथक जे आहे ते आता या ट्रेनपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार 113 जणांना तब्बल या ठिकाणी वाचवण्यात बाहेर काढण्यात आलेलं आहे, ट्रेनमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि इतर उर्वरित जे आहेत तब्बल 1,500 ते 2,000 प्रवासी ट्रेनमध्ये आहेत आणि त्या सगळ्यांना वाचवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न आता हे पथक या ठिकाणी करणार आहे. ही नवीन आत्ताची सध्याची दृश्य आपण पाहतोय, कमरेच्या वरती पाणी आहे आणि अशा पाण्यातून बचाव कार्य करत या सगळ्यांना कुठेतरी बाहेर काढण्याचा प्रयत्न NDRFच्या पथकांना.
अगदी स्वाती, आपण बघतो या दृश्यांमध्ये पाणी किती खोल आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल आणि याच माध्यमातून आता या बोटीवर जर आपण बघितलं तर NDRFच्या बोटीमध्ये NDRFचे जवान आणि त्यांच्यासोबत जे प्रवासी आहेत ज्यांना ट्रेनमधनं बाहेर काढण्यात आलेलं आहे, ज्यांचा बचाव करण्यात आलेला आहे, हे सगळे प्रवासी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय.
हो हो हम्म
पाण्याचा प्रवाह किती आहे आपण बघितलं, पाणी खोल आहे आणि त्यामुळे दोरीच्या सहाय्यानं काढणं तर अवघड आहे आणि त्यामुळे बोटीच्या सहाय्यानं या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्यात येत आहे.
हम्म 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 हम्म
टप्प्याटप्प्याने 117 महिला आणि प्रवाशांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि पूर्णपणे आता या युद्ध पातळीवर हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो हो
ही दृश्य आपण बघितली तर एका बाजूला मोठ्या प्रमाणावर झाडं आहेत आणि दुसऱ्या बाजूला पाणी, खोल पाणी आहे, कमरेपेक्षा सुद्धा जास्त पाणी आहे आणि त्यामुळं बोटीच्या सहाय्यानंच या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्यात येत आहे.
हम्म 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 हम्म
एकतर बोटीवरती आपल्याला सगळे प्रवासी दिसत आहेत आणि NDRFचे जवान बोटीवर सुद्धा दिसत आहेत आणि बाजूला सुद्धा पाण्यामध्ये दिसत आहेत.
हम्म हम्म हम्म
या सगळ्यामध्ये या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचं आव्हान या जवानांसमोर आहे.
हम्म हम्म हो. तर बोटीसोबतच दोरीची देखील मदत घेतली जाते आणि संदीप, कुठेतरी मर्यादा आहे, बोटीवरती साधारण किती प्रवाशांना बसवून आणण्यात येणार याला देखील मर्यादा आहे. त्यामुळे आता उर्वरित जे प्रवासी आहेत, हजारोंच्या संख्येनं प्रवासी आहेत, त्या सगळ्यांना आता बाहेर काढण्यासाठी साधारण आणखीन काही तासांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे एवढे तास आता त्या ठिकाणच्या लोकांना ज्यांना भूक लागलेली आहे, ज्यांच्यापर्यंत पाणी पोहोचलेलं नाहीये, जिथे लहान लहान मुलं देखील आहेत, ती देखील कासावीस झालेली आहेत, त्यांचं नेमकं काय होणार, त्यांच्या प्रकृतीवरती तर परिणाम होणार नाही ना, त्या दृष्टिकोनातून देखील आता एक मोठं आव्हान NDRFच्या पथकासमोर असणार आहे.
अगदी
आणि त्यांच्या सोबतीला आता नेव्हीचे जवान देखील आलेले आहेत, त्यासोबतच पुण्याहून देखील एक पथक रवाना झालेलं आहे. त्यामुळे चहूबाजूनी जेवढी सर्वतोपरी मदत जास्तीत जास्त लवकरात लवकर या नागरिकांपर्यंत, प्रवाशांपर्यंत पोहोचवता येईल हाच या ठिकाणी प्रयत्न दिसतोय.
अगदी. पण या सगळ्यामध्ये स्वाती जर आपण बघितलं तर या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्याचा दुसरा कोणता पर्याय NDRF समोर नाहीये, बोटीच्या साहाय्यानंच काढायला लागणार आहे.
नाहीये.
कारण या डोंगराच्या बाजूनं, कारण जो ट्रॅकच्या बाजूला रस्ता आहे या रस्त्यावर सुद्धा पाणी 4 ते 5 फुटांपेक्षा साचलेलं आहे, त्यामुळे त्या मार्गे तर जाणं शक्य नाहीये आणि ट्रॅकवरनं तर ट्रॅकवर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे ट्रॅकच्या माध्यमातून पण जाणं अवघड आहे.
हम्म हम्म हो. हम्म हम्म अगदी.
यामुळे त्या चामटोळी गावाच्या बाजूला एक डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या माध्यमातून जवळ जिथून पडेल त्या माध्यमातून गावकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता निवडलेला आहे आणि त्याच बाजूनं आता बोटीच्या सहाय्यानं या सगळ्या प्रवाशांना आणण्यात येत आहे.
हम्म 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 हम्म
हे आपण दृश्य बघतोय, हेलिकॉप्टरची ही दृश्य आहेत. या ठिकाणी एअरफोर्सचं हेलिकॉप्टर जे घटनास्थळी मदतीसाठी पोहोचलेलं आहे त्या हेलिकॉप्टरची दृश्य बघतोय आपण.
हम्म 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 हम्म
मोठ्या पद्धतीनं युद्ध पातळीवर हे बचाव कार्य सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेव्हीचं बचाव कार्य सुद्धा आता सुरू झालेलं आहे.
हम्म हम्म
नेव्हीचे जवान सुद्धा आपण बघितलं, नेव्हीच्या जवानांच्या बोटी सुद्धा उतरलेल्या आहेत. त्यामुळे नेव्ही असेल, NDRF असेल, TDRF असेल, या सगळ्यांचं योगदान आहे या सगळ्यामध्ये आणि चामटोळी गावच्या गावकऱ्यांचं सुद्धा मोठं योगदान या सगळ्या बचाव कार्यामध्ये आहे.
हो.
बचाव कार्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही News18 लोकमतवर बघताय.
तर गेल्या तासाभरापासून आकाशातून पाहणी केल्यानंतर हे जे हेलिकॉप्टर आहे ते कुठेतरी लँड झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि या पाहणीतून त्यांच्या दृष्टीस कोणकोणती माहिती आली ती आता NDRFच्या जवानांपर्यंत पोहोचवण्यात आली असणार आणि त्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या दिशेने या सर्व प्रवाशांना बाहेर काढता येईल त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळते. फक्त एकमेव मार्ग आहे आणि त्या एकमेव मार्गाच्या सहाय्यानं या ठिकाणी बोट असेल आणि दोरीच्या सहाय्यानं NDRFच्या जवानांना या सर्व प्रवाशांना बाहेर काढावं लागणार आहे. मात्र हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन करत असताना जीव तर वाचवायचा आहेच, मात्र ज्यांना अन्न पाण्या वाचून जे प्रवासी संतप्त झालेले आहेत त्यांच्यापर्यंत आणखी कशा पद्धतीनं अन्न पाण्याची मदत पोहोचवता येऊ शकते ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण लहान लहान बाळं सुद्धा आहेत, त्यामुळे निश्चितच त्यांच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी देखील एक मोठं आव्हान असणार आहे.
अगदी अगदी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या सगळ्या बचाव कार्याचा आढावा घेतलेला आहे आणि आढावा घेतल्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
मी पहाटेपासून जिल्हाधिकारी असतील, आजूबाजूचे सगळे महापालिका आयुक्त असतील, स्थानिक प्रशासन असेल, या सगळ्यांशी संपर्कात आहे.
कशी दक्षता घेतात?
त्याचबरोबर या सर्वांच्या माध्यमातून NDRF, TDRF ठाण्याची देखील टीम तिकडे गेली आहे, कल्याण डोंबिवलीची टीम आहे, इतर स्थानिक बदलापूर अंबरनाथील स्थानिक रेस्क्यू टीम त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर मी मुख्यमंत्री महोदयांशी देखील बोललो आणि त्यांनी देखील नेव्ही आणि एअरफोर्सला अलर्ट केले, सूचना दिलेल्या आहेत. हेलिकॉप्टर देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून, बोटिंगच्या माध्यमातून, रोपवेच्या माध्यमातून, त्याचबरोबर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून ज्या ज्या माध्यमांचा वापर त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता, ही सगळी माध्यमं त्या ठिकाणी वापरली जातील आणि त्या सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढून सुरक्षित जागे पोहोचवण्याचं काम स्थानिक प्रशासन, जिल्हा प्रशासन या ठिकाणी करत आहे.
अगदी संदीप, पालकमंत्र्यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे, मात्र कुठेतरी ही मदत काही तास आधी पोहोचली असती तर एवढा त्रास या प्रवाशांना सहन करावा लागला नसता.
अगदी.
एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय, बघत राहा News18 Lokmat.